त्यांना वेळच राहिला नाही. मी तुम्हाला हात जोडून सांगेल, तुम्ही या लेकरांच्या भवितव्यासाठी आता सज्ज होण्याची वेळ आली. माझं खूप चांगलं चाललेलं, माझी कीर्तन व्हायची. किंबहुना संस्था चालू झाल्यापासून मला आता नाशिक, यवतमाळ, मराठवाडा तिथली कीर्तन नाही घेता येते. का? माझा प्रवासामध्ये चार चार पाच पाच तास वेळ जातो आणि या लेकरांपाशी माझा जीव अडकलेला असतो, त्यामुळे मी इतक्या दूरची कीर्तन नाही घेते. मग माझा तोटा झाला का? नाही, आमचा उद्देश वेगळा आहे. हे विश्वजी माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण काही झाला, ही व्यापक वृत्ती हृदयामध्ये ठाईली मी ठसवली माऊलींची. म्हणून माझ्यासारखं किंबहुना माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे या लेकरांनी जावं हा माझा अट्टा असेल. म्हणून ही लेकरं सात दिवसांमध्ये आज आमची एकरूप झाली. असंच कोणी होत नसतं. लेकरं कौतुकाची भुकेलेली आहेत आणि माता माऊली तुम्ही तिथंच चुकताय. आमच्या तायडीला काय कळत नाही, तायडी आगावे, भावड्या तर वाटोळ होणारे, भावड्याचं भावड्याला काही कळतच नाही, आगावे भावड्या. माता माऊली अख्खं गाव तुमच्या भावड्याला नावं ठेवणारे, भावकी तर भावड्याचे पाय तोडणारे. ज्या आई वडिलांनी त्यांना जन्म दिला ती पण भावड्याला तायडीला नावं ठेवत असतील, या लेकरांनी कुणाकडे पाहायचं? मी मान्य करतो तुमच्या लेकरामध्ये अनेक अवगुण असतील, पण बिचारामध्ये एक तरी सद्गुण असेल, त्या सद्गुणाला धरायचं म्हणायचं. आमची तायडी ना सगळ्यांची काम ऐकते बरं का, पण तिने जर थोडा अभ्यास केला ना तायडीचा कोण हातच धरणार नाही. तायडीला वाटतं माझ्यात पण आई वडिलांना काहीतरी चांगलं दिसते आणि ती लेकरू तिथून परिवर्तन करायला सुरुवात करते. मग आपण कुठं चुकतोय ना, या लेकरांची कौतुक करायला चुकतोय. आपण भुकेलेल्या लेकरांना कौतुक करायला काय जाते? मग आज ही लेकरं आमच्यापाशी काय? या लेकरांमध्ये त्या सगळ्या सुप्त गुणांचा वाव देण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करताना मनामध्ये असणारा उत्तुंग भाव पाहिजे, मनामध्ये विशालता पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये बाहेर असणारी मुलं सगळी जिज्ञासा मेली. मोबाईल जसा लेकरांच्या हातात आलाय ना, मुला मुलांना चौकस बुद्धी शून्य झाली, मुलं आयदी झाली, आळशी झाली. किंबहुना मुलं इतकी चंचल झाली, इतकी चंचल झाली, एका ठिकाणी बसूच शकत नाही. आणि मुलांमध्ये आता क्रूरता, पेशन्स गेले, संयम राहिला नाही. अहो बाहेरी सिंहगडची घटना आठ दिवसांपूर्वी झालेली. आई घरकाम करते, धुणं भांडी करते, पोरग शाळेतून आले इयत्ता नववीतलं आणि घरी गेलं, आई कामाला गेली होती धुणं भांडी करायला, पोरग झोपलं घरी, जेवल्यानंतर झोपलं. पाठीमागून त्याच्या वर्गातली दोन जण आली नववीतली आणि त्या दोघांनी त्या लेकराच्या झोपलेल्या लेकराच्या डोक्यात कोयत्यानी वार केला आणि त्याचा खून केला. पोलिसांनी त्यांना पकडलं आणि विचारलं का रे बाबा केला, त्यांनी कबुलीनामा दिला. ह्यांनी आमच्या वर्गातल्या पुरीला सांगितलं आमच्यासोबत बोलू नको म्हणून त्याचा खून.
पिढी चालली कुठं याचा एकदा विचार करायला पाहिजे. आमच्या घरावर अशी वेळ येऊ नये त्यासाठी तुम्हाला तुमच्या लेकरांसोबतच संवाद साधायला लागेल. एक वेळ तुम्हाला चार रुपये कमी कमावले तरी चालेल, संपत्ती कमी आली तरी चालेल, पण आपल्या संततीला वेळ देणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय. त्याच्याशिवाय तुम्हाला कुठंच ठावा नाही. आता आम्ही भोरला गेलो, एक माणूस असल्या मातृपितृ सोहळ्यातून बाहेर आला आणि म्हणला, महाराज माझं काय? म्हणलं काय झालं दादा? म्हणजे माझ्या मुलाचं एकाचं एम बी ए झाले, एकाचं इंजिनिअरिंग झाले, आमच्या पस्तीस ट्रॅव्हल्स आहेत, लाखो रुपये महिन्याला पगार येतो. पण ज्या वेळेस आम्ही इंजिनिअरिंग झालेल्या मुलाला सोबत घेऊन वास्तुक शांतीला गेलो आणि पुन्हा घरी गेलो, पाहतोय तर काय, आमच्या एम बी ए झालेल्या मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली. बाळांनो विचार करा पालकांनो, हा मोबाईल कोणत्या खाईत घेऊन चाललाय लेकरांना, कोणत्या खाईत, हे आपल्याला आज जागा करण्याची गरज आहे. आणि मी एक सांगतो, ही मुलं ही पुढे जाऊन खूप पुढे, हीच भारताचं नेतृत्व करणार, इतरत्र नाही. इतरांच्या बुद्धींना गंज लागणार ते मोबाईल पाहिजे, इतरांना वातावरण तसं नाहीये. आता आम्ही त्यांना तयार केले, उद्या बघा घरी गेला ना म्हणताला आमच्या लेकरामध्ये एवढा बदल, सकाळी उठते पायच पडायला सुरुवात करते, सकाळी उठते सूर्याला पाणी घालते, आलेल्या पाहुण्यांशी गप्पा गोष्टी करते, तुम्हाला कौतुक वाटणार आहे. पण हे हे फक्त पंधरा वीस दिवस राहील, पण तुम्ही त्यांचं कौतुक करताना पोरं रोज तुमच्या पाया पडतील, रोज पोरं आलेल्या पाहुण्यांचं स्वतःहून स्वागत करतील. कधी या मुलांचं स्वागत करणं तुमची गरज आहे. आणि आमचा असा अजिबात ध्येय नाही, ध्यास नाही की आमची संस्था आमच्या संस्थेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी या त्या उद्देशाने नाही. हा इतका छोटासा विचार माझ्या बुद्धीला पटतच नाही. आणि जर तसा विचार असता तर मी म्हणलं असतं. आता आमचे गणपतराव बोलले की आमची लेक ह्यांच्यासोबत नाही राहत, आमच्या जवळ नाही राहत त्यांची वैष्णवी, आदिती नाही राहते, संस्थेत नाही राहते. पण पण आम्ही त्यांना काय म्हणलं, तुमची लेक नाही राहत ना, त्यांना शनिवारी आणा आणि रविवारी घेऊन जा, एकच दिवस द्या आठवड्यातला. तीनच महिने आले आणि कालही तिने एवढे व्यासपीठावर असलं जबरदस्त कीर्तन केले. महाराज जे कॅपेबल आहेत, जे क्षमतावान आहेत, त्यांना क्षमता उत्पादित करण्यासाठी आपण प्रेरणा देणं आपलं कर्तव्य आहे. मी कीर्तनाला गेल्यानंतर पाहायचो सगळी वयस्कर लोक असायची. आता ह्यांना काय आई वडिलांचं महत्व सांगायचंय, मग ह्यांचे राम कुठे भेटतील तर शाळेत भेटतील. आज इथं आमचे जाधव सर आले, आज इथं आमचे मुख्याध्यापक राणे सर आले. हे शिक्षक शाळेत गेल्यानंतर तिथल्या लेकरांशी संवाद साधताना त्या लेकरांच्या डोळ्यातून अमृतासारखे अश्रू ढाळतात आई वडिलांच्या प्रेमापोटी. हे पवित्र प्रेम माता माऊली त्या लेकरांच्या हृदयाच्या ठाई आहे, पण त्या बिचाऱ्यांना व्यक्त करता येत नाही. तो व्यक्त करण्याचा ध्यास आम्ही घेतला. येणाऱ्या काळामध्ये आपली श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्था जिथे कुठे शिबिर आयोजित करतील तिथं आपण धडाडीने घाला. तिथं कोणत्याच पैशाचा स्वार्थ नाही, आजच्याही नाही. माझं एम बी ए झाले, माझा वर्गमित्र सागर जाधव जाधव आले. माझं एम बी ए झाले Maharaj, master of business administration. Amazon सारख्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एच आर डिपार्टमेंटला होतो. पण जीवनामध्ये असे काही शाश्वत दिव्य अनुभव अनुभवले की तिथून पुढे माझ्या जीवनाची दिशा बदलली. आता जीवनामध्ये एकच ध्यास राहिलाय, काही झालं तरी या लेकरांना आणि त्या आई वडिलांना एकरूप करायचं. मी तर इथपर्यंत म्हणतो, देवा विठ्ठला जरी तू मला दर्शन नाही दिलं ना तरी चालेल म्हटलं देवाला, पण या मुलांच्या मनामध्ये आई वडिलांच्या हृदयातला विठ्ठल दाखवण्याचा मी संकल्प घेतलाय आणि शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे. आणि आजही व्यासपीठावरून सांगतो, चारशे दोन विद्यालय झाली चार जिल्ह्यांमध्ये, एकाही शाळेतून एकही रुपया घेतला नाही. अक्षरशः असे सभा असायच्या, अशा स्टेजेसवर आम्हाला असे दहा दहा बारा बारा हजार रुपये देत होती लोक, या मुलं साक्षीला आहेत ती, पण मी तिथून कधी घेतलं नाही, कारण त्या पवित्र मातीतून मला रुपया पण घ्यायचा नाही. आणि जर भगवंतानी कृपा केली ना, हा स्वप्नील उभ्या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध झाला, ऑन रेकॉर्ड सांगतोय, महाराष्ट्राची भूमी चॅनलला जरी उभ्या महाराष्ट्राभर जरी प्रसिद्ध झाला ना, मी शाळेच्या त्या पवित्र मातीतून रुपया पण कधीच घेणार नाही, कधीच घेणार नाही. कारण माझा देह आणि माझा विठ्ठल यामध्ये तुमच्यासारखी लोक लागतात आणि त्या लोकांचे मी काहीतरी देणेकरी लागतोय, हा ध्यास माझा आहे. त्या ध्यासाला मी आरूढ झालोय आणि मला इतकी अदृश्य दिव्य शक्ती इथं सगळी सहाय्यभूत ठरते. इथं प्रत्येकाचं कौतुक करण्यासारखे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे यांना कुणाला पत्रिका नाही, निमंत्रण नाही, आमंत्रण नाही, स्वतःहून आले. स्वप्नील शेंडकर असतील, सुषमा मोठे असतील, संपदा बोरकर असतील, गौरव बोरकर असतील, आदित्य बोरकर असतील, आदित्य बारवकर असतील, आमच्या जवळकर परिवाराला अख्खी फॅमिली इथं आली, आमची थोपटे परिवार अख्खी फॅमिली इथं पालक जीव ओतून कामं करतात. का करतात, का करतात? कारण इथं त्यांना माझ्या ठाई स्वार्थ दिसताना. तुमच्यासारखी लोक आता मोबाईल बाजूला ठेवून माझे शब्द शब्द का ऐकताय? कारण इथं स्वार्थ नाहीये, इथं अनन्यता आहे. ही पवित्रता तुमच्या ठाई असताना समाज तुम्हाला दोन्ही हात वर करून स्वीकार करतो. पण इथं जर लोभ असेल, इथं जर स्वार्थ असेल तर समाजाला पण आपलं अंतकरण सांगतं कुछ तो गडबड आहे. इथं काहीच गडबड नाही, इथं फक्त एकच आहे, या लेकरांना घडवायचं. आता तुमचा माझा विश्वास नसणार आहे, तुमचा माझा विश्वास का नसणार आहे? तुम्हाला वाटणार काय माहिती पोरांना शाळेत शिकलाय शिकायला भेटते का नाही का, तर मी सांगतो तुम्हाला, तुमची पोरं जर नववीच्या आतली असतील, एक वर्ष रिस्क घ्यायला काय जाते, पोरग फेल होणार नाही मी लिहून देतो, रिस्क घ्या. त्याला आता शाळेमध्ये सत्तर टक्के पडतात ना, माझ्याकडे आलं तर पोराला कदाचित कमी तर होणार नाही, कदाचित दहा टक्के कमी पडतील, साठ टक्के कमी, साठ टक्के पडतील. ह्यांनी काय वाईट होणार आहे? चौथीत असताना सत्तर टक्के, पाचवीत गेला साठ टक्के, परत घेऊन जा सहावीला. पण एक वर्ष लेकरू माझ्याजवळ द्या, एका वर्षात तुमच्या लेकराला नाही फेटा घालून पुढे कीर्तन उभं केलं तर नाव बदलून.
त्यांना आपण कीर्तनकार करू. आणि कीर्तनकार केला मग महाराज ते काय पैसे नाही. कीर्तनकार पोरग झालं ना, मला माहिती नाही ती भविष्यात किती कीर्तन करेल, किती काय जागा करेल, समाजाला जागा करेल नाही. पण एक सांगतो, तुमचं लेकरू उभ्या आयुष्यात कधीच कंजारांच्या अंट्यावर सापडणारच नाही, ही मी तुम्हाला सांगून ठेवतो. कठीण आहे हे. आपण थोडंफार विचार करा. शाळेमध्ये अतिशय दयनीय अवस्था आहे, शिक्षक आहेत, परंतु मी तुम्हाला सांगतो शाळेमध्ये ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद पोरं एका एका वर्गामध्ये, सगळ्यांना पुढे येऊन बोलण्याचा चान्स नाही. आपल्या लेकराला तुम्ही चार रुपये कमवायला जाताय, ठेवा ना मग आमच्यापाशी एक वर्ष, बघा ना आम्ही काय करतो त्या लेकराला, त्याला घडवण्यासाठी आम्ही पूर्ण समर्पित आहे. माझी आई इथे बघा, या संगीताताई माझी आई आहे. माझ्या आईला विचारा, संस्था स्थापन केल्यापासून मी किती दिवस घरी आहे? पंधरा मिनिटाच्या अंतरावर घर आहे आमचं, पंधराच मिनिटं जेजुरीला, आणि मला अडवणारं कोणच नाही. पण आज आतापर्यंत संस्था स्थापन केल्यापासून अकरा महिने झाले, आईला विचारा मी एकही रात्र घरी झोपायला नाहीये, किंवा मी भेटायला पण जात नाहीये. मग अक्षरशः सगळी पोरं घरी गेली दिवाळीला ना, तरी त्या विठ्ठलासोबत मी तिथं राहतो त्या संस्थेमध्ये. हे डेडिकेशन लागतं, हे समर्पण लागतं. उगाच एवढी लोक तुमच्या विश्वास नाही टाकत. उगाच ही एवढी दिलदार मुलं का होतात, आपलं जीव ओवाळून का टाकायला तत्पर असतात? कारण की आपल्या मनामध्ये तेवढा व्यापकता पाहिजे. अधिक तर वेळ घेत नाही, सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्याची वय ज्ञानाची वैभवता कमी आहे, परंतु तळमळ अधिक असल्यामुळे तुम्हाला माझं ऐकावंसं वाटते. आपण ज्या मुख्य कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत तो म्हणजे या मुलांचं कौतुक करण्यासाठी. तर माझा हात जोडून तुम्हाला एकच सांगणे, कितीही घाईचं काम असू द्या, आपल्या लेकरापेक्षा मोठं काय नाहीये. आपल्या लेकरासाठी तुम्ही इथं थोडा वेळ थांबा. तिथं ट्रॉफ्या पाहिल्यात तुम्ही, इथं मी मॅनेजमेंटचा विद्यार्थी ना, तर आम्हाला आधी शिकवलं जातं, एखादा टकला व्यक्ती ना त्याला कंगवा कसा विकायचा ते आम्हाला शिकवलं जातं. म्हणजे ज्याला एखाद्या गोष्टीची गरजच नाही त्याला सांगतात तुला गरज आहे, गरज आहे, गरज आहे, विका असं. मग आम्ही कोणतं पण उभं करताना मॅनेजमेंटची मुलं अगोदर त्याचा लेखाजोखा बॅलन्स शीट करतो. मग याचं बॅलन्स शीट आम्ही काढलं नसतं का या कार्यक्रमाचं काढलं ना, आम्ही पाहिला हिशोब की इथं दोनशे विद्यार्थी आले तर आम्हाला दोन लाख एकवीस हजार रुपये जमा होतील, आणि खर्च पाहिलं तर तीन लाख पन्नास हजार रुपये, सरळ सरळ दीड लाख लॉस आहे. तरी पण आम्ही का केलं? देणगी पण देणगीचं एकही पावती पुस्तक छापलं नाही, एकही. आणि तो कुठेही पाय तुम्हाला देणगीची पेटी पण सापडणार नाही. आमच्या संस्थेला संस्थेचा नियम आहे, कुणीच संस्थेला देणगी द्यायची नाही. पाचशे रुपये नको, हजार रुपये नको, हा दोन किलो तांदूळ द्या मान्य, एक किलो गहू द्या मान्य. तुका म्हणे धनन धनासाठी घेतो प्राण, आम्हाला ती वृत्ती नकोय.
म्हणून ह्या व्यापकता चालली स्पीडमध्ये. आणि हे आज ही मुलांसाठी ट्रॉफी द्यायचं कारण तुम्हाला सांगतो. ही पोरं शाळेत जातील ना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर, त्याचे मित्र आम्ही वेट अँड जॉयला गेलो, आम्ही इमेजिकाला गेलो, आम्ही वॉटर पार्कला गेलो, आम्ही तिकडं बाहेर फिरायला गेलो, पण ही लेकरं सांगतील आम्ही संस्कार मिळवायला गेलो. आता तू वॉटर पार्कला जाऊन काय आणलं? वॉटर पार्कला जाऊन पाणी आणलं का? हा, आई वडिलांच्या पैशाची उधळण करून आला. पण आम्ही संस्कार सिंचन शिबिराला गेलो आणि बघ आम्हाला जिल्हा स्तरीय संस्कार सिंचन शिबिराची ट्रॉफी घेऊन आलो. ती पोरग पण चकित होईल की काय हे पोरग. अक्षरशः खोटं नाही सांगत, आम्ही त्या मुलांना प्रत्येक दोनशे मुलांना एक एक रुपयाचं सर्टिफिकेट देऊन म्हणलं तर चला जय हरी, आणि सगळी पोरं आनंदात घरी गेली असती सर, आनंदात. आता ती चोवीस हजार रुपयांच्या ट्रॉफी आहेत, चोवीस हजार. मला काय वेळ लागले का? आधीच लॉस मध्ये आम्ही दीड लाख अजून पंचवीस हजार का टाकायचे? कारण इथं ध्यास नाही. मला या लेकरांना ज्या ज्या परीने तयार करता येईल त्या त्या परीने तयार करता येईल. उभ्या आयुष्यात त्यांची माझी कदाचित भेट पण परत होणार नाही, भेट होणार नाही. पण त्यांच्यातलं जर पुढे जाऊन कुणी भारतासाठी काय जरी दोन गोष्टी जरी केल्या ना तरी आमचं सार्थक झालं. माझा अशी असा अजिबात ध्यास नाही ह्यांनी माळा घालाव्यात, राम राम म्हणत मंदिरात बसावं असं नाही, पण ह्यांनी वेगवेगळ्या मोठमोठ्या पदांवर जावं, मोठमोठ्या ठिकाणी जावं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी जीवनामध्ये दोनच गोष्टी बाळगायच्या. कोणत्या? त्या मुलांना सांगितले, एक म्हणजे प्रामाणिकपणा आणि दुसरी म्हणजे निरपेक्ष सेवा. यांचा कोण हातच धरणार नाही. तर जितकं सांगायचं तेवढं सांगितले, सांगणं संपणार नाही. आपण सारे इथं आला लेकरांनो, आता तुमचं इथं बक्षीस वितरण समारंभ सुरू होईल. त्या दरम्यान इथं आपण असे तेरा ते चौदा जण मान्यवर आहेत ज्यांची समाजामध्ये अत्युच्च कामगिरी आहे, त्यांनी समाजासाठी स्वतःला झोकून दिले. अशा व्यक्तिमत्वांना पण आपण आधीमध्ये सन्मानित करणार आहे. फक्त आपल्या सर्वांना विनंती आहे, फक्त माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लेकराला ट्रॉफी भेटली लगेच जाण्यापेक्षा जरा तुम्ही त्याच्यासोबत पहा. तीन तासाचा पिक्चर पाहायला इकडे तिकडे जातो, पैसे देऊन वेळ पण वाया घालवतो आणि सगळं वाया घालवतो. पण इथं लेकराला पाहू द्या, त्या चार पाच लेकरांना ट्रॉफी भेटल्या ते ट्रॉफी पाहतील आणि नंतर आम्ही ज्या मान्यवरांवरती बोलू त्यांना पाहिलं तर त्यांनी एक स्फुरण चढल, अरे समाजासाठी काय काय लोक दहा दहा दिवस उपाशी राहतात, समाजाला घडवण्यासाठी काय काय लोक घराचा त्याग करून अशी झाडांची वटवृक्षांची कार्य करतात. ही लोक ही या लेकरांना आदर्श कळायला पाहिजे. यांचे आदर्श बदलले काय रे पोरांनो? आदर्श बदलले. यांचा आदर्श छत्रपती नाही, यांचा आदर्श विवेकानंद नाही, यांचे आदर्श कोणीच नाही. यांचे आदर्श आमच्या क्लास टीचर मॅडम वरती या, आमच्या जोरदार टाळ्या वाजवा आमच्या मॅडमसाठी रुपाली.